Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
राष्ट्रवादी काँग्रेसचे चार माजी आमदार भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा एक विश्वासू मंत्री या चार आमदारांना भाजपमध्ये घेण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगितलं जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, बबन शिंदे आणि दीपक आबा साळुंके हे पक्ष सोडणार असल्याची माहिती कळताच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आता यंत्रणा कामाला लावली आहे. अजित पवारांच्या सूचनेनंतर कृषीमंत्री दत्ता भरणे हे डॅमेज कंट्रोल करण्यासाठी सोलापुरात दाखल झाले आणि त्यानंतर भाजपमध्ये निघालेल्या माजी आमदारांना रोखण्यासाठी राष्ट्रवादीने जोरदार फिल्डिंग लावल्याचं बोललं जात आहे.
राजकारणामध्ये काही गोष्टी असतात की जोपर्यंत काही गोष्टी ज्यावेळेस जो ज्या दिवशी प्रवेश होईल त्या दिवशी काही गोष्टी सांगायच्या असतात. त्यामुळं राजकारणातलं ते कदाचित सिक्रेट असेल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. येणाऱ्या दिवसामध्ये खूप काय काय चांगले नेते तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले दिसतील.
मामा, ज्याप्रमाणे तुम्ही प्रवेशाचं म्हणताय, ज्याप्रमाणे काही काही लोक जाण्याचे प्रयत्न
पण मामा, जे लोक गेलेले आहेत त्यांना रोखण्याचा प्रयत्न होणार आहे का किंवा ती रोखली जाणार आहेत का जे गेलेले आहेत? आता नवीन येतील ते ठीक आहे.
जे गेलेले आता मी तुमच्याच माध्यमातून ऐकते, अजून तरी आजपर्यंत कुणी आमच्याकडनं आमचा पक्ष सोडलेला नाही. त्यांचाही दादांवरती आणि दादांचा त्यांच्यावरती विश्वास आहे. त्या बाबतीमध्ये कोणी केलेलं नाही. जर त्यांचा कोणाचा गैरसमज असेल तर तो गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न हा राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून दूर केला जाईल. उद्या दत्तात्रय भरणे जरी राष्ट्रवादी पक्ष सोडून गेला तर दुसरी राष्ट्रवादीची टीम प्रत्येक ठिकाणी तयार असते. तर दत्तात्रय भरणे गेल्यानंतर राष्ट्रवादीला इतका फरक पडतो असं काही नाही आहे. परंतु अनेक नवीन नवीन लोक राष्ट्रवादीत प्रवेश करण्यात इच्छुक आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना ते दिसेल.
म्हणजे मामा, याचा अर्थ असा घ्यायचा का की जे गेले त्यांच्याने आम्हाला काही फरक पडणार नाही?
मी दत्तात्रय भरण्याचं म्हटलेलं आहे, असा अर्थ नाही, अर्थ अजिबात अजिबात अर्थ तसा घ्यायचा विषय कारण मी दत्तात्रय ठीक आहे ना, ऐका ना, काय एक मिनटं, काही लोकांना अडचणी असतात, काही कोणाचं दुःखद काही घटना घडलेल्या होत्या, कोणाच्या काही होत्या, त्यामुळे ते कदाचित आलेले नसतील, पण त्यांचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत करणार आहोत.
हा अर्थ तुमच्या एवढे चुरशीचे नेते होते, पण आज ते बैठकीला सुद्धा नव्हते. काय काय कारण? निरोप दिला होता का?
त्यामुळे तुम्ही आमच्यात अजिबात काळजी करू नका. राष्ट्रवादी पक्ष हा एक संघ आहे आणि एक संघाला निवडणूक लढवणार. गेल्या वेळेस पक्ष सोलापूर जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये चित्र आम्ही म्हणणार नाही की आमची मेजॉरिटी आमचं सगळंच होईल, पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला राष्ट्रवादी पक्षामध्ये चांगलं चित्र, मागच्या वेळेस पक्षा तुम्हाला आकडे जास्त दिसतील.
महायुती नाही झालं तर पक्षाला फटका बसेल.
महायुती आज तरी आम्ही महायुती म्हणूनच निवडणुका लढवतोय, महायुती म्हणूनच शेवटी निर्णय घेतोय, परंतु शेवटी हा निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेणार आहेत. शेवटी त्यांचे पण काय कार्यकर्ते आहेत, आमचे पण काय कार्यकर्ते आहेत, एका एका वार्डामध्ये 10-10 20-20 जण इच्छुक आहेत. त्यावेळेस वेगळा निर्णय सेपरेट लढवून भविष्यामध्ये काही गोष्टीमध्ये परत नंतर एकत्र होऊ शकतात, परंतु आता शेवटी निर्णय हा तो तिघांचा आहे, त्यामुळे यावर्षी मी भाष्य करणं बरोबर नाही, परंतु आज तरी आम्ही महायुतीमध्ये निवडणुका लढवतोय.
कधीपर्यंत डिक्लेअर होतील महानगरपालिका.
आता निवडणूक आयोगाच्याकडनं मी कसं सांगू निवडणूक कधी डिक्लेअर होतील, पण येणाऱ्या काळामध्ये साधारणतः लवकरात लवकर का आपण म्हणून नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात तरी व्हायला पाहिजे असा अंदाज आहे. म्हणजे मी काही हे नाही, पण होईल, नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये होऊ शकतात.
मग ओमराजे निंबाळकर.
त्यामुळं त्यांचा गैरसमज, माझं त्यांचं बोलणं झालेलं आहे. पहिल्यांदा त्यांचा गैरसमज झालेला दिसतोय. त्यांचा गैरसमज हा दूर करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न हे केले जातील. शेवटी राष्ट्रवादी पक्षामध्ये जे जे नेते आहेत त्या सर्वांचा कुठंतरी काय असतं, काम करताना कुठं समज गैरसमज होतो, पण त्यांचा गैरसमज दूर करण्याचा आमचा प्रयत्न निश्चित प्रकारे राहील. पण येणाऱ्या महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची टीम ही सज्ज आहे. ह्या निवडणुकीसाठी मोठ्या जोमानं ही सगळे आमचे पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्याचं चित्र हे निश्चित प्रकारे पॉझिटिव्ह दिसेल. आता या बाबतीमध्ये या राज्याचे नेते, देशाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारसाहेबच त्याचे अध्यक्ष असल्यामुळं या बाबतीमध्ये आपण तो विषय जर प्रश्न जर दादांना विचारला तर तो खूप बरं होईल.
आपण संपर्क मंत्री आहात.
नाही, तो दादांना प्रश्न शेवटी अध्यक्ष संपर्क मंत्री करत नाही, अध्यक्ष पक्षाचे राष्ट्राचे अध्यक्ष करत असतात. त्यामुळे हा विषय त्यांचा असेल, तो प्रश्न त्यांना विचारला तर बरं होईल.